आपण आलो आहेत परभणी कृषी विद्यापीठमध्ये. वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी या विद्यापीठाची महाराष्ट्रामध्ये खूप मोठं नावलौकिक असलेलं विद्यापीठ. अनेक विषयावर त्या ठिकाणी शेतकऱ्यांना मार्गदर्शन विद्यापीठ करत असताना आपण बघत आहात या ठिकाणी परिसरामध्ये की पेरणी तर काही ह्या विद्यापीठामध्ये या ठिकाणी झाली नाही. सर्व बघितलं तर सगळं गवत आहे आणि आजूबाजूच्या परिसरामध्ये पडीक जमिनीवर तर या ठिकाणी पूर्ण अशा येड्याबाबळी या ठिकाणी आहे. परभणी कृषी विद्यापीठामध्ये जमिनीची एवढी मोठी या ठिकाणी नोंद असताना आपण परभणी कृषी विद्यापीठाच्या ज्या बिल्डिंगच्या विभाग जे बघितले ते जर सोडले तर आजूबाजूच्या परिसरामध्ये ज्या ज्या ठिकाणी विविध पिकावर संशोधन होत असताना त्या त्या ठिकाणी आपण जर बघितलं तर अशा उभ्या असलेल्या या ठिकाणी काटेरी वनस्पती, ह्याला येडीबाबळ या ठिकाणी म्हणतात आपल्या परभणीमध्ये येडीबाबळ म्हणून नाम होतं की म्हणजे जळतन किंवा सरपण ह्याच्या पलीकडे या ठिकाणी येड्याबाबळीचं काही काम कामाला येत नसताना या विद्यापीठामध्ये आजूबाजूला आपण बिल्डिंग जिथं जिथं बांधकाम आहे ते जर विभाग सोडला तर आजूबाजूच्या ज्या ज्या ठिकाणी पिकं घेतले जातात त्या त्या ठिकाणी एकतरी तुम्हाला येडीबाबळ त्या ठिकाणी बघायला मिळेल. परभणी कृषी विद्यापीठाची ओळख भारतामध्ये जगात जर्मनी आणि भारतात परभणी असं नाव असताना पण अशी परिस्थिती झालेली आहे परभणी कृषी विद्यापीठाची की जगात जर्मनी आणि येड्या बाबळीत परभणी.